नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका फ्रेश कमाल एपिसोडमध्ये. आणि मित्रांनो, आज मी चाललो आहे चंद्रपूर जिल्ह्यामधला राजुरा तालुक्यामधला कळमना हे गाव. मित्रांनो, त्या गावामध्ये दोनशे पंचवीस घरं आहे आणि फक्त साडे तेराशे ते चौदाशे लोक राहतात. आणि त्या गावाला दोन हजार चोवीस पंचवीसचा आर आर आबा स्मार्ट ग्राम प्रथम पुरस्कार तालुक्याचा आणि प्रथम पुरस्कार जिल्ह्याचा मिळाला आहे. तर त्या गावामध्ये आज आम्ही जाणार आहोत, बघणार आहोत की तो गाव कशा प्रकारे डेव्हलप केला आहे. आणि छोटासा गाव आहे आणि छोटासा गाव असून सुद्धा त्या गावामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, जसं पर्यावरणासाठी असो, शिक्षणासाठी असो किंवा कु-, गावातल्या कोणत्याही गोष्टी असो, ज्या गोष्टीसाठी तो परिपूर्ण गाव आहे आणि चांगल्या पद्धतीने डेव्हलप केला आहे. ते जे गावकरी आहे ते सर्व गावकऱ्यांनी मिळून त्या गावाला एक चांगला आदर्श गाव म्हणून बनवला आहे. तर आज आपण त्याच गावामध्ये जाऊन बघणार आहोत की कशा प्रकारे तो गाव डेव्हलप केला आहे आणि काय काय स-, सुविधा आणि काय काय गोष्टी त्या गावामध्ये आहे, आपण आज ते बघणार आहोत. चला मग तुम्हाला दाखवतो मी तो गाव चंद्रपूरवरून पंचेचाळीस किलोमीटरवर आहे. आम्ही आहो राजुरा रोडवर लागलो आहो, बघू आपण.
कळमना जाण्यासाठी आम्ही मारेगाववरून जात असल्यामुळे रस्त्यात आम्हाला गडचांदूर पडलं. कळमना हे गाव गडचांदूर आणि राजुरा या दोन गावाच्या मधामध्ये असल्यामुळं आम्ही गडचांदूरवरून राजुरा रोड पकडला आणि नऊ ते दहा किलोमीटर अंतरावरून डाव्या बाजूला कळमना फाटा पडला. हायवेवरून अगदी दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असलेले हे कळमना गाव. गावात प्रवेश करताच त्याच गावातील समाजसेवक आदरणीय नागोबा तुकाराम वाढईजी यांचे स्मारक दिसले आणि डाव्या बाजूला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे स्वच्छतेबाबतचे काव्य नजरेस पडले. I love you कळमना या लोगोने आमचे भक्कम स्वागत केले. कळमना गावात प्रवेश करताच आम्ही जिल्हा परिषद शाळेजवळ थांबलो असता गावातील सर्व पदाधिकारी, सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, हनुमान मंदिर कमिटीचे अध्यक्ष तसेच गुरुदेव सेवा मंडळाचे अध्यक्ष आणि समस्त गावकऱ्यांनी आमचे भक्कम स्वागत केले. आणि गावाला प्रामुख्याने समोर नेण्यासाठी एका पुढाऱ्याची गरज असते आणि ते पुढारी म्हणजे या गावातील सरपंच नंदकिशोर वाढई साहेब.
मी नंदकिशोर सुभाष वाढई, मुक्काम पोस्ट कळमना, तालुका राजुरा, जिल्हा चंद्रपूर, दोन हजार एकवीसपासून सरपंच आहे.
नमस्कार, मी बाळकृष्ण कवडूजी पिंगे, राहणार कळमना. इथे मी दहा वर्षापासून या गावचा पोलीस पाटील म्हणून काम करतो.
मी जेव्हा सरपंच झाल्यानंतर पहिल्यांदा काय करावं अभ्यास केला. माझं ग्रामपंचायत फार छोटा आहे, टॅक्सेबल आहे, कुठलीही आर्थिक बाजू आपल्या ग्रामपंचायतला मोठी नाही, म्हणून मी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचाराचा असल्यामुळे स्वच्छता अभियान राबवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. सगळ्या गावकऱ्याशी या ठिकाणी चर्चा केली. गावामध्ये स्वच्छता अभियान या ठिकाणी राबवलं.
आणि आज आत्तागत चार वर्षापर्यंत आत्तागत आम्ही या ठिकाणी ओला आणि सुका कचरा उचलून गाव स्वच्छ आणि निर्मळ करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
गावातील पुढाऱ्याच्या निर्देशानुसार गावातील लोक ओला कचरा, सुका कचरा हा वेगवेगळा ठेवतात. त्यामुळे कुठलीही बिमारी आणि कुठलीही वासघाण होणार नाही याची काळजी घेतली जाते आणि त्याची बरोबर विल्हेवाट सुद्धा लावली जाते. सोबतच माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत स्वच्छतेचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी जनजागृतीचे काही वाक्य हे गावातील भिंतीवर लिहिलेले आहे, जेणेकरून गावकऱ्यांना स्वच्छतेची जाण व्हावी यासाठी. सोबतच कचरा उचलण्यासाठी ग्रामपंचायतनी स्पेशल कर्मचारी सुद्धा नेमलेले आहे. दोन ते तीन कर्मचारी दिवसभर तो कचरा उचलून त्याची विल्हेवाट लावत असते, कचरा कुंडीत टाकत असते.
आपल्या गावामध्ये दुतर्फा हँडवॉश बेसिंग म्हणून लोकांना एक कुठेतरी चांगली सुविधा निर्माण व्हावी म्हणून प्रत्येक दुतर्फा रस्त्यावर आम्ही हँडवॉश सुद्धा या ठिकाणी लावले.
सोबतच रस्त्यावर कोणी थुंकू नये यासाठी यांनी वॉश बेसिनची सुद्धा व्यवस्था केली आहे.
तर विद्येला फार महत्त्व आहे, शिक्षणाला फार महत्त्व आहे. संत गाडगेबाबांनी सांगितलं आहे की एखाद्या वेळेस तुम्ही बाकी धार्मिक गोष्टी केल्या नाही तरी चालेल, परंतु शिक्षण हे काळाची गरज आहे, म्हणून शाळा ही चांगली असली पाहिजे. दीनदलित शोषित पीडित वर्गाचा जो विद्यार्थी आहे, बहुजनाचा जो विद्यार्थी आहे त्या ठिकाणी शिकला पाहिजे.
आणि आपल्या या विद्यार्थ्याला कसं घडवता येतील आणि या शेतकरी वर्गाला सुद्धा आपल्याला सामोरं कसं नेता येईल हे आमचं समोरचं उद्दिष्ट आहे.
आम्ही शाळेची संपूर्ण पाहणी केली असता शाळा ही खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप केली आहे. अभ्यासक्रमापासून तर निसर्गरम्य अशी शाळा, सोबतच भिंतीवरती ऐतिहासिक तारखा लिहिलेल्या आहे, ज्यामुळं आपल्या ऐतिहासिक दिवसांची आठवण राहील. सोबतच शाळा ही पूर्ण डिजिटली केली आहे. कम्प्युटर रूम इथे आपल्याला पाहायला मिळते, लायब्ररी पाहायला मिळते. खूप छान पद्धतीनं इथं शाळेला त्यांनी महत्त्व दिलं आहे आणि त्या पद्धतीनं शाळेला डेव्हलप पण केलं आहे. शिक्षणाचे महत्त्व हे जगाला सांगायची गरज नाही. शिक्षण किती महत्त्वाचे आहे हे सगळ्यांना माहीतच आहे. त्याप्रमाणे कळमना गावातील लोकांनी आणि कळमना गावातील पुढाऱ्यांनी शाळेला खूप जास्त महत्त्व देऊन शाळेला चांगल्या पद्धतीनं डेव्हलप केलं आहे.
आणि सगळी शाळा आयुष्य केल्यामुळे त्या शाळेचं महत्त्व वाढलं आणि ते गुरुजन वर्गसुद्धा आम्हाला चांगले मिळाले आणि हे त्या त्याच्यामुळे आमची शाळा ही एक मॉडर्न स्कूल म्हणून या ठिकाणी आसपासच्या परिसरात परिसरात प्रसिद्ध आहे.
शाळेच्या बाहेर वळण रस्ता असल्यामुळे विद्यार्थ्यांचा अपघात होऊ नये या उद्देशाने यांनी बहिर्वक्र आकाराचे आरसे लावून घेतले. तेच नव्हे तर गावामध्ये प्रत्येक वळणावर यांनी बहिर्वक्र आरसे लावले आहे.
एक सूक्ष्म नियोजन म्हणून जे जिल्हा परिषदच्या एक शाळेच्या समोर एक अंधा मोळ आहे, म्हणजे आंधळी मोळ आहे, त्या मोळीवर कुठेतरी विद्यार्थ्याचा ॲक्सिडेंट होता कामा नये म्हणून या ठिकाणी बहिर्वक्र भिंगाचे काच सुद्धा आम्ही या ठिकाणी लावून घेतले, अंधा मोळवर गावामध्ये लावून घेतले, जेणेकरून गावातील किंवा गावात येणाऱ्या कुठल्याही मनुष्याचा या ठिकाणी ॲक्सिडेंट होणार नाही, त्याला जीवितहानी होणार नाही.
गावामधील चौकामध्ये दिशा देणारे बोर्ड सुद्धा लावले आहे.
एकोणीसमध्ये जो कोविड आला त्या कोविडमधून आपल्याला जे ऑक्सिजनचं महत्त्व या ठिकाणी आम्हाला आपल्याला शिकवलं, त्याचं एक महत्त्व ओळखून एक जागतिक दर्जाचा कार्यक्रम राबवून जास्तीत जास्त वृक्ष लागवड या ठिकाणी केली. मग रस्त्याच्या दुतर्फा असेल, त्यांच्या घरी जागा असेल, त्यांच्या पटांगणात असेल, विखुरलेल्या जागी असेल किंवा एक आमची स्मशानभूमी जी बंजर होती या स्मशानभूमीच्या बंजर जागेवर लोकसहभागातून ती जागा चांगली करून घेतली आणि त्या जागेवर फलं फुलांचे आणि सुशोभित असे बाग लावून एक चांगलं एक oxygen park, modern oxygen park या ठिकाणी उभारून त्या ठिकाणी आता लोक फिरायला वगैरे जाऊन आपला एक विरंगुळा या ठिकाणी लोक घालवत आहे.
मानवी जीवनासाठी ऑक्सिजन किती महत्त्वाचा आहे या उद्देशाने यांनी एक मोठा उपक्रम राबवून आपल्या गावामध्ये सात हजारापेक्षा जास्त झाडाची लागवड केली आणि गावामध्ये जे झाडे लावलेली आहे त्या झाडाला चौतरा बनवून तिथं ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्याची एक व्यवस्था सुद्धा यांनी केलेली आहे. पडीक वस्तूपासून त्यांनी काही सेल्फी पॉईंट तयार केले, जिथे फुलांचे खूप छान छान असे झाडं सुद्धा लावले आहे, ज्यामुळे या गावामध्ये तुम्ही फिरत असता तर तुम्हाला इथं पावला पावलावर खूप सारे झाडं लावलेले दिसतात, मग ते फुलांचे असो किंवा मग फळांचे असो. त्याचप्रमाणे यांनी ऑक्सिजन पार्क म्हणून आपला एक स्मशानभूमीचा जो भाग होता तिथे खूप साऱ्या फळांचे फुलांचे झाडे लावली. सात हजारापेक्षा जास्त झाडं यांनी त्या गावामध्ये संपूर्ण लावलेली आहे. स्मशानभूमीमध्ये खूप सारे झाडे तर लावलेलीच आहे, पण बसण्या उठण्यासाठी बेंचेसची व्यवस्था केली आहे. छावणीसाठी मोठे मोठे झाडं आहे, सोबतच फळांचे फुलांचे झाडे सुद्धा लावलेली आहे. इथे सर्व बगीचा हा आत्ता डेव्हलपमेंटमध्ये आहे. फ्युचरमध्ये हा बगीचा खूप मोठ्या लेवलवर बनणार आहे. आणि सोबतच घरावरच्या काही जुनाट कौलांचा आणि पडीक बॉटलचा खूप चांगल्या पद्धतीने वापर यांनी केला आहे.
नाव महादेव गोविंदा ताजणे, मुक्काम कळमना. मी एक गुरुदेव सेवा मंडळाचा सामाजिक कार्यकर्ता. आजच्या घडीला गुरुदेव सेवा मंडळाचा मी अध्यक्ष आहो आणि या गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीनं सामुदायिक प्रार्थना सुद्धा आमच्या गावात होत आहे. आपल्या गावात एक चांगल्या पद्धतीचं वातावरण तयार झालं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून गुरुदेव सेवा मंडळाच्या विचारातून आम्ही हे काम करत आहोत.
गावाच्या एका चौकामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा एक स्मारक उभारला आहे आणि त्या स्मारकाजवळ सकाळी आणि संध्याकाळी नियमितपणे सामुदायिक प्रार्थना सुद्धा होते. गावामध्ये पर्यावरणाच्या दृष्टीने खूप सारे झाडे तर लावलीच आहे, पण झाडावरती एक स्पेशल स्लोगन सुद्धा लिहिले आहे, जे जनजागृतीच्या उद्देशाने लिहिलेले आहे. सोबतच भिंतींवरती योग व्यायाम याचे सुद्धा महत्त्व समजून सांगणारे काही वाक्य लिहिलेले आहे. सोबतच आपल्या धरतीचे आणि आपल्या खनिजांचे स्रोत काय आहे, त्याचा उपयोग काय आहे याचे पण महत्त्व समजावून सांगणारे काही वाक्यसुद्धा भिंतीवर लिहिलेले आहे. सोबतच गावामध्ये महामानवाचे स्मारक उभारलेले आहे. यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, सावित्री ज्योतिबा फुले यांचे सुद्धा स्मारक खूप चांगल्या पद्धतीने इथं बनवलेले आहे.
त्यालगतच ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्याची व्यवस्था सुद्धा केलेली आहे, ज्यावरती ज्येष्ठ नागरिक हे आपले बसून तिथं आपला विरंगुळा करत असतात. गाव हे छोटं आहे पण शैक्षणिकदृष्ट्या मजबूत व्हावं यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने सार्वजनिक वाचनालय सुद्धा आहे, ज्या वाचनालयामध्ये बसण्याची पूर्ण व्यवस्था आहे, सोबतच पुस्तकांची सुद्धा व्यवस्था केली आहे. महिला सक्षमीकरणाच्या उद्देशाने प्रेरणा महिला ग्राम संघाचे सुद्धा रजिस्ट्रेशन इथे उमेदमध्ये केलेले आहे. सोबतच इथे अंगणवाडी हे I S O register असल्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप पण केली आहे. सोबतच इथे समाज भवन व व्यायामशाळा सुद्धा उपलब्ध आहे. यांनी शारीरिकदृष्ट्या व्यायाम किती महत्त्वाचा आहे यासाठी सुद्धा इथे व्यायामशाळेचे सुद्धा आयोजन आणि नियोजन केलेले आहे. ग्रामीण भागामध्ये पाण्याची खूप मोठी समस्या असते, पण पाण्याच्या समस्येवर तोडगा म्हणून गावकऱ्यांना मुबलक पाणी उपलब्ध होईल आणि पाण्याची समस्या दूर होईल या दृष्टीने इथे दोन मोठ्या टाक्या उभारल्या आहे. गावातील पुढारी म्हणतात की आमचा गाव एवढा सक्षम होण्यामागे आम्हीच नाही तर आमच्या गावातले संपूर्ण गावकरी तेवढेच महत्त्वाचे आहे, त्याचमुळे आमचा गाव एवढा डेव्हलप होऊ शकला आहे.
विजेच्या संदर्भात जो जटिल प्रश्न या ठिकाणी पूर्ण देशभर महाराष्ट्रभर होता, तो माझ्या गावकऱ्यांना या ठिकाणी विजेचा प्रश्न सुटावा म्हणून एक सोलर पॅनलच्या दृष्टिकोनातून मी एक सी एस आर अंतर्गत प्रत्येक शासकीय इमारतीवर ऑफ ग्रीड आणि ऑन ग्रीड सोलर लावून घेतले.
गावामधील सरकारी ठिकाणावर शाळा असो, ग्रामपंचायत असो, सोलर पॅनल बसवून विजेचा खूप मोठा प्रश्न हा सोडवलेला आहे. सोबतच संपूर्ण गावामध्ये हर घर सोलर या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक घरी सोलर पॅनल बसवले जाणार आहे, ज्यातून विजेचा खूप मोठा प्रश्न हा सोडवला जाणार आहे. महाराष्ट्रातलं हे पहिलं गाव असेल ज्यामध्ये प्रत्येक घरावर सोलर पॅनल बसवून गाव हे वीज बिल मुक्त होणार आहे.
माझ्या माहितीनुसार एक विदर्भामध्ये पहिलं गाव एवढ्या मोठ्या लोकसंख्येचं असेल की ज्या ठिकाणी ही विजेची समस्या सुटवण्याकरता एक सोलर पॅनल हर घर बसवून त्या ठिकाणी हा तो सुद्धा प्रश्न, जटिल प्रश्न आम्ही सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला.
ग्रामपंचायतपासून अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा सर्व यांनी I S O register केले आहे. आणि असं म्हणतात की आमच्या ग्रामपंचायतमध्ये सरपंचाची खुर्ची नाही, या गावातला प्रत्येक माणूस हा सरपंच आहे, असं इथल्या गावकऱ्यांचं आणि सरपंचाचं सुद्धा म्हणणं आहे. या गावाला आर आर आबा स्मार्ट ग्राम सिटीचा जिल्ह्याचा पहिला पुरस्कार आणि तालुक्याचा सुद्धा पहिला पुरस्कार या गावाला मिळाला आहे.
गावामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, अंडरग्राऊंड नाली आणि पिण्याच्या पाण्यासाठी आर ओ वॉटर प्युरिफायर सुद्धा यांनी इथे बसवून घेतले आहे. गावामध्ये विशिष्ट ठिकाणी चारचाकी वाहनासाठी पार्किंग, त्यानंतर बैलगाडीसाठी पार्किंग अशा प्रकारचे इथं व्यवस्था सुद्धा केली आहे. गावामध्ये चौबाजूचा नकाशा, सोबतच गुरांना पाणी पिण्यासाठी पाण्याचा पानवटा. गावातून मयत नेत असताना गावाच्या बाहेर शिवेवर विसावा द्यावा लागतो आणि त्या विसाव्यासाठी यांनी विशिष्ट असा एक चौतरा बनवून तिथं विसावा देऊन समोर नेण्यासाठी एक मार्ग यांनी निर्माण केलेला आहे. आणि गावापासून ते स्मशानभूमीपर्यंत म्हणजेच ऑक्सिजन पार्कपर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आणि वॉल कंपाऊंड सोबतच नालीची सुद्धा व्यवस्था केली आहे. गावापासून पाचशे ते सहाशे मीटर अंतरावर असलेल्या स्मशानभूमीला जोडणारा एक रस्ता आहे, ज्या रस्त्यामध्ये जल व मृत संधारण विभाग निधी अंतर्गत कोल्हापुरी गजेट बंधारा बांधकाम केले. गावामध्ये चौका चौकामध्ये सोलर लाईटची सुद्धा व्यवस्था केली आहे.
सुद्धा आमच्या गावामध्ये कोणतंही अनैतिक असं कोणतंही वातावरण घडू नये म्हणून आपण चौका चौकात सुद्धा आम्ही ते सीसीटीव्ही कॅमेरे लावून घेतलेले आहेत.
सुरक्षेच्या दृष्टीने संपूर्ण गावामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावून त्याचं चित्रीकरण एका चौकात केलं आहे, जेणेकरून गुन्हेगारीला आळा बसू शकेल.
सायबर क्राईमच्या बाबतीत जो देशामध्ये महाराष्ट्रामध्ये जो घातपात या ठिकाणी आपल्याला निर्माण होता, जिल्ह्यामध्ये घातपात आपल्याला दिसत आहे आणि तो घातपात या ठिकाणी गावखेड्यापर्यंत पोहोचलेला आहे. मग एक गावकऱ्यांना सुरक्षेची हमी या ठिकाणी असावी म्हणून सगळ्या गावामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावून त्याचं लाईव्ह टेस्ट लाईव्ह टेलिकास्टिंग या ठिकाणी एका चौकामध्ये वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या चौकामध्ये ठेवलं आणि प्रत्येक मनुष्याला ते लाईव्ह टेलिकास्टिंग दिसत दिसत असल्यामुळे एक सुरक्षेची हमी गावकऱ्यांना या ठिकाणी मिळाली आणि सगळं गाव या ठिकाणी गुणागोविंदांना एक कुठलीही भीती न बाळगता या ठिकाणी सौख्यभरे नांदत आहे.
गेल्या दहा वर्षात कोणताही गुन्हा पोलीस ठाण्यापर्यंत गेला नाही. गावातील तंटा हा गावातच मिटवला जातो, जेणेकरून लोकांचा पैसा आणि वेळ दोन्हीही वाचले पाहिजे.
या दहा वर्षामध्ये मी असेल, सरपंच असेल, आमचे तंटामुक्ती अध्यक्ष असेल आणि या गावातील कोणतेही कौटुंबिक वाद असेल, शेतीचा वाद असेल किंवा शेजाऱ्या शेजाऱ्याशी वाद वाद असेल, हा वाद आम्ही गावातच मिटवण्याचा प्रयत्न केला. गावातला गावात वाद वाद यासाठी मिटवण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून या गावातील लोकांना का पोलीस स्टेशनपर्यंत जाण्याची गरज नाही पडली पाहिजे. समजा एखादा वाद घेऊन कोणी पोलीस स्टेशनपर्यंत गेले तर त्याच्यावरती काय एफ आय आर दाखल होते, त्याच्यावरती गुन्हा गुन्हे दाखल होते. गुन्हे दाखल झाल्यानंतर समोरची प्रोसेस त्यांना कोर्टात जावं लागते. कोर्टात गेल्यानंतर त्यांना वकील करावा, वकील करून त्यांना ते भांडण करावं लागतं. ते भांडणानंतर ज्याला कोणी तो जिंकेल तो जिंकेल, पण यामध्ये जो त्यांना जो मानसिक त्रास होते किंवा त्यांचा जाणारा जो वेळ आहे किंवा ज्या त्यांना त्यांचा जाणारा जो तो पैसा आहे तो त्यांचा पैसा, वेळ आणि मानसिक त्रास कसा वाचवता येतील त्या माध्यमातून आम्ही ते गावातली तंटा हा गावातच मिटवण्याचा आम्ही सर्वशी या दहा वर्षात आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि या दहा वर्षामध्ये कोणताही तंटा आमच्या गावातून बाहेर गेला नाही.
केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे या वाक्याला अनुसरून या गावातील प्रत्येक पुढाऱ्यांनी आणि प्रत्येक गावकऱ्यांनी खूप मेहनत घेऊन या गावाला इतकं सुंदर आणि इतकं आदर्श गाव बनवलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यामधील राजुरा तालुक्यातील कळमना हे एक गाव आहे आणि गाव असल्यामुळे तेवढी करवसुली होत नाही आणि त्यातून एवढा गाव डेव्हलप होऊ शकत नाही, हे सरपंचांना आणि गावकऱ्यांना माहीत असल्यामुळं त्यांनी सरकारी कार्यालयाला जाऊन भेट देऊन तिथून जो कोणता फंड आपण आपल्या गावात आणू शकतो त्याचा परिपूर्ण प्रयत्न गावकऱ्यांनी आणि पुढाऱ्यांनी केला. त्यामुळं आज हा गाव इतका सक्षम आणि आदर्श गाव आणि आर आर आबा स्मार्ट ग्राम सिटीचा या गावाला पुरस्कार जिल्ह्याचा आणि तालुक्याचा मिळाला आहे.
पण या दोन वर्षामध्ये अनेक अनेक हेडमधून एक कोटी रुपयापर्यंतचा निधी आम्ही या ठिकाणी आणला आणि हे गाव स्वच्छ, सुंदर, निर्मळ आणि मॉडर्न करण्याकरता, पर्यावरणपूरक करण्याकरता नुसतं बक्षिसासाठीच नाही, नुसतं कागदावरच नाही, तर सामान्य माणसाला न्याय देण्याच्या भूमिकेतून सामान्य माणसाला जे काही शासकीय योजना आहे, मग जन तुमची संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, राशन असेल किंवा तहसीलमधील काही बाकीच्या काही लहान छोट्या मोठ्या योजना असतील, अशा अनेक योजना सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याकरता आम्ही या ठिकाणी प्रामुख्याने प्रयत्न केला.
आम्ही आपला जो संसार सांभाळून सुद्धा आम्ही जे काय म्हणता येतील आपल्याला सामाजिक काम करण्यासाठी जी आवड असते ती सामाजिक काम करण्याची आवड असण्यासाठी जो आम्ही पाठपुरावा करून जो आमच्या गावासाठी जो निधी आणला तो निधी आणण्यासाठी आम्ही या गावकऱ्याच्या वतीनं सर्वांनी तो प्रयत्न केला.
मला मुंबईला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने या कळमण्याचा आदर्श सरपंच म्हणून या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे. हा खरा पुरस्कार जरी मिळाला मला मिळाला असेल तरी हे खरे पुरस्कार त्याचे मानकरी जर कोणी असेल तर हे गावातील सामान्य माणसा सामान्य जनता आहे. तुकाराम महाराजांचा एक अभंग नेहमी आठवतोय, अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिन्ही लोका घेऊन जागे तया माहेर पंढरपुरा. या गावकऱ्यांनाच विठ्ठल मानून, या गावकऱ्यालाच पांडुरंग मानून ही गावाची सेवा आम्ही या ठिकाणी नित्य नित्यनियमाने करत राहील. आणि हा गाव जिल्ह्यात आम्हाला या ठिकाणी पुरस्कार मिळाला त्याचा आनंद आम्हाला द्विगुणित झाला आणि हा आनंद आम्ही महाराष्ट्रात नेऊन महाराष्ट्रात महाराष्ट्रभर आणि देशभर आपल्या गावाचं नाव कसं कीर्तिमान होईल त्या दृष्टिकोनातून आम्ही आमचे पोलीस पाटील, आमचे गुरुदेव सेवा मंडळाचे अध्यक्ष, तंटामुक्तीचे अध्यक्ष, देवा देवस्थान कमिटीचे अध्यक्ष, त्या सगळ्यांना सगळ्यांनी सगळ्यांना घेऊन, गावकऱ्यांना घेऊन, बचत गटांच्या सगळ्या महिलांना घेऊन एक गाव एक चांगलं सुजलम सुफलम करून सुफलम आणखी चांगलं करून एक महाराष्ट्रात आणि देशभरात नेण्याचा प्रयत्न करेल, एवढीच ग्वाही या निमित्तानं या ठिकाणी देतो. आणि मला आम्हाला या ठिकाणी पुरस्कार मिळाला मिळाला त्याचा या ठिकाणी आनंद व्यक्त करतो आणि इथंच थांबतो.
सर्वप्रथम आर आर आबा पाटील या गावाचं तालुकास्तरीय प्रथम पुरस्कार मिळाला आणि त्यानंतर आम्हाला जिल्हा परिषद जिल्ह्यामधून आम्हाला आर आर आबा पाटील जो प्रथम पुरस्कार आम्हाला मिळाला त्याचा आनंद आम्हा या सर्व पुढाऱ्यांना तर झालाच, पण आमच्या सगळ्या गावकऱ्यांना सुद्धा झाला.
आपला गाव बऱ्याच दिवसापासून बऱ्याच दिवसापासून आपला गाव कुठंतरी एक वंचित राहिला होता. गावाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर आपल्या गावाला जिल्ह्यावर पारितोषिक मिळालं आहे, तरीसुद्धा सामोर सामोर करून आपल्याला महाराष्ट्रभर आपला गाव गेला पाहिजे आणि अशाच पद्धतीनं सामोरसुद्धा एक गावासाठी चांगलं कार्य गावात सुरू राहिलं पाहिजे आणि गावाची रचना समोर बदलत राहिली पाहिजे.
माझं नाव कवडू जनार्दन गौरकर. मी एक उच्च शिक्षा त्या गावात शाळेसाठी मी खूप काही आपल्या श्रमातून मदत केलेली आहे आणि माझं गाव हे एक महाराष्ट्र पातळीवर मी सामोर नेण्याचं कार्य आमच्या गावाच्या माध्यमातून करणार आहे.
जो गाव घडवलेला आहे हा गाव सुद्धा आमचं कसं ते आदर्श गाव जे निर्माण जे केलं ते समोरच्या गावांना सुद्धा कसं ते प्रोत्साहित करता येतील यासाठी आम्ही या सोशल मीडिया असेल किंवा पेपरमधून असेल तो आपण तो विकसित प्रसारित करण्याचा जो आम्ही प्रयत्न इथून करत आहोत.
राहणार कळम पिंगे, राहणार कळमना या गावचा ना ज्येष्ठ नागरिक आहो आणि गुरुदेव सेवा मंडळाचं हमेशा मी काम करत आहो आणि यावेळेस जो पुरस्कार जो मिळाला त्या पुरस्काराचा सर्व गावाला सुद्धा आमच्या आनंद आहे.
माझ्या गावाला महाराष्ट्राचा पुरस्कार मिळावा अशा वतीने मी पूर्ण गावाकडून आणि माझ्याकडून सुद्धा मी अपेक्षा करतो आणि मी या गावासाठी आपलं तन मन धन या मनानं श्रमदान करत राहील अशी मी अपेक्षा करतो.
या गावाचा एक आदर्श धरून या गाव किती समोर गेला बा आणि किती आता तो जात आहे. आपल्या आजूबाजूचे जे गाव आहे तुमच्या गावाला पाहून त्या गावाला सुद्धा तो पुरस्कार मिळू शकते आणि तो तेच गाव सुद्धा ते सुधरू शकते. कारण फक्त एकच आहे गोष्ट, का सर्वांनी एकोप्यानं राहिलेलं पाहिजे, हे एक महत्त्वाची गोष्ट आहे.
मी आशा वाढई, सरपंच नंदकिशोर वाढई यांच्या पत्नी आहे. आमच्या गावाला पुरस्कार मिळाल्या मिळाल्याबद्दल खूप आनंद आहे आणि आमचं गाव असं समोर जात राहावं.
नमस्कार, माझं नाव सुनीता सुरेश गौरकर पूर्ण आहे. आमच्या गावाला पुरस्कार मिळाल्याबद्दल मला बहुत आनंद झालेला आहे. माझ्यासोबत चार महिला राहून आम्हाला पुन्हा पुरस्कार दुसरा वाढीचा भेटावा अशी इच्छा आहे आमची.
नमस्कार, मी निलेश वाढई, तंटामुक्त अध्यक्ष कळमना.
नमस्कार, मी प्रभाकर माधव साळवे. मी कळमना गावाचा हनुमान देवस्थान कमिटीचा अध्यक्ष असून मी पूर्णपणे या कळमना गावासाठी सहकार्य करीत आहे. जो आम्हाला पुरस्कार या कळमना गावामध्ये मिळालेला आहे तो आम्ही आमचा मित्र, आमचे पोलीस पाटील, सरपंच साहेब, आमच्या गावचे सर्व ज्येष्ठ नागरिकांना घेऊन एकमेकासोबत आम्ही काम करतो आणि या गावाचं पुरं धुरा हे हे आम्ही सांभाळतो.
पाण्याचा प्रश्न असो, सांडपाण्याचा प्रश्न असो, सर्व गटारे बंदिस्त झालेले आहे.
साईडचे कडेला सुंदर हिरवाई आणि पेवर ब्लॉकनी सजावट करण्यात आली आहे. आणि गावात बरेचसे ठिकाणी सेल्फी पॉईंट असो, झाडे असो, स्मशानभूमीवर आम्ही योग्य प्रकारे ऑक्सिजन पार्क निर्माण केला आहे.
महाराष्ट्रातील तसेच भारतातील प्रत्येक गावाने कळमना या गावाचा आदर्श घेऊन जर काम केले तर प्रत्येक गाव हा कळमना या गावासारखा आदर्श गाव बनू शकते. गव्हर्नमेंटकडून मिळणाऱ्या प्रत्येक निधीचा कसा आपण वापर करू शकतो आणि कसा निधी आणू शकतो या सगळ्या गोष्टीचं उदाहरण म्हणजे हे आदर्श कळमना गाव. लवकरच कळमना या गावाला महाराष्ट्राचा नाही तर देशाचा पुरस्कार सुद्धा मिळेल ही आशा करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचे दोन वाक्य बोलतो. अरे रिकामा कशाला फिरतं, तुझं गावच नाही का तीर्थ. धन्यवाद.